नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण खमंग आणि कुरकुरीत बटाटा भजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण पाहूया. तर बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर ही जास्तच घ्यायची. तर आता आपण बटाटा सोलून घेऊया. हे पहा, बटाटे आपले सोलून झालेले आहेत. एक मोठं भांडं घ्यायचं आणि मोठ्या भांड्यातच असं किसणीने आता हे बटाटा किसून घ्यायचं. बटाट्याचा किस किसून झालेला आहे, तो लगेच काळा पडतो, म्हणून आता आपण याला 2 पाण्यानं धुवून पाण्यात ठेवूया. 2 पाण्यानं धुवून मी आता असं पाण्यात ठेवलेलं आहे. तर आता आपण कांदा कापूया. असं उभा कांदा एकदम बारीक असा पातळ पातळ चिरून घ्यायचा. कांदा कापून झालेला आहे. तर आता आपण कोथिंबीर कापून घेऊया. आता ज्या भांड्यात आपल्याला भजीचं पीठ मळायचं आहे त्या भांड्यात कांदा असा असा कुस्करून टाकायचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या सगळ्या अशा वेगवेगळ्या होतात. आणि कोथिंबीरही त्याच्यातच मिक्स करूया. आणि पाण्यातला बटाट्याचा किस असा पिळून घ्यायचा आणि त्याच्यातच घालायचा, असा पिळून घ्यायचा. मीठ असं आवडीप्रमाणे घ्यायचं आणि 1 चमचा तिखट घेतलेला आहे, तेही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. आणि अर्धा चमचा अशी हळद घेतलेली आहे. तर आता आपण हे ह्या मिश्रणात मिक्स करूया. हे सगळं चांगलं असं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. असं हातानं मिक्स केल्यानंतर कांद्याच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या होतात. आता हा मसाला मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण 1 चमचा असा ओवा घालायचा आणि 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला सगळं वापरायचं. तांदळाच्या पिठाने भजी कुरकुरीत होतात म्हणून तांदळाचं पीठ वापरायचं. आणि तांदळाचं पीठ जर नसेल तर मग त्याच्या जागी कॉर्नफ्लॉवर वापरली तरीही चालतं. तांदळाचं पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला जेवढं लागेल तेवढं आता वापरायचं. बेसनचं पीठ आपल्याला मोजून वापरायचं नाही, जेवढं लागेल तेवढं आता आपण याच्यात मिक्स करूया.
आपल्याला ही बटाटा भजी करताना पाण्याचा वापर करावा लागत नाही. हे पहा, भजीचं पीठ आता मळून तयार झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे भजीचं पीठ मळून घ्यायचं आणि आपल्याला एक थेंबही याला पाणी लागलेलं नाही, कारण बटाट्याला आणि कांद्याला पाणी सुटतं. तेल तापलेलं आहे तर असं पाण्यात हात बुडवायचा आणि तेलात मावतील तेवढी आता आपण भजी सोडून घेऊया. आणि भजी तळण्यासाठी गॅस असं मोठा ठेवायचा आणि ज्या आकाराची भजी आपल्याला हवी त्या आकाराची अशी भजी सोडून घ्यायची. आणि एका हंगानं भजी अशी चांगली तळली की अशी पलटून घ्यायची. आणि ही भजी एकमेकाला चिटकतही नाही आणि याच्यामध्ये आपण खाण्याचा सोडा नाही वापरला तरी तांदूळाच्या पिठामुळे अशी कुरकुरीत मस्त होतात. भजी सगळे आपली पलटी करून झालेली आहे. तर आता मस्त दुसऱ्या अंगाना खरपूस अशी तळून घेऊया. हे पहा, आपली भजी आता तळून झालेली आहेत. हे पहा, रंगही असा मस्त छान आलेला आहे. आता आपण ती काढून घेऊया. हे पहा, बटाटा भजी आपली सगळी तळून झालेली आहेत आणि एकदम मस्त अशी कुरकुरीत होतात. हे पहा, एकदम हलकी फुलकी, एकदा नक्की ट्राय करून पहा आणि चवीला एकदम अप्रतिम लागतात.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.